आज आपण पाक नाही, गूळ साखर काहीही न टाकता झटपट असे ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहोत. रेसिपी अतिशय पौष्टिक आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाचशे ग्रॅम सुकं खोबरं, अडीचशे ग्रॅम पेंड खजूर, सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट, त्याच्यामध्ये मी काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता घेतलाय. थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे बाजूला करून ठेवलेले आहेत. दोन वेलची घेतली आहे. सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबरं टाकून अगदी बारीक असं वाटून घेऊयात. तेल, तूप किंवा गॅस कशाचीही गरज नाही. साध्या सोप्या पद्धतीने होणारे हे लाडू आहेत. खोबरं अगदी बारीक करायचे. सगळं खोबरं याच पद्धतीने आपण बारीक करून घेऊयात. खोबरं बारीक केल्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट बारीक करायचे. ड्रायफ्रूटमध्ये दहा काजू, दहा बदाम, दहा अक्रोड, दहा पिस्ता आणि दोन वेलची असं सगळं टाकून बारीक करून घेऊयात. यानंतर आपण पेंड खजूर बारीक करणार आहोत. त्याआधी त्याच्यातले बिया काढून टाकायच्यात आणि पेंड खजूर व्यवस्थित बारीक करून या मिश्रणामध्ये टाकायची आहे. सगळे ड्रायफ्रूट जे आपण बारीक करून बाजूला ठेवले होते ते सुद्धा याच्यामध्ये टाकूयात व हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. हे लाडू करायला सोपे व अगदी चवदार लागतात, पौष्टिकही आहेत. घाईच्या वेळेला एखादा लाडू आपण खाऊ शकतो, मुलांना येता जाता खायला देऊ शकतो. हे जे लाडू आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे कशा आकारामध्ये बनवायचे ते बनवू शकता. सगळे लाडू याच पद्धतीने आपण करून घेऊयात. रेसिपी अगदीच सोपी आहे आणि रेसिपी फक्त बघत जाऊ नका, तर ती घरी करूनसुद्धा बघत जा. त्याचसोबत अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सगळे लाडू करून घेतल्यानंतर ते असे दिसत आहेत आणि हे लाडू विशेष म्हणजे महिना दीड महिना सहज टिकतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.